एमआयसी वाळूज परिसरातील बजाज नगरातील रामलीला मैदानावर विजयादशमीच्या दिवशी यंदाही नेहमीप्रमाणे पासष्ट फूट उंचीच्या रावण पुतळ्याचे भव्य दहन करण्यात आले गेली तब्बल तीस वर्षांपासून सुरू असलेली ही परंपरा यावर्षी मोठ्या उत्साहात साजरी झाली रामरावण युद्धाच्या या पारंपरिक दहन सोहळ्याला परिसरातील हजारो लाखो नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला दुष्ट प्रवृत्तीचा नाश आणि सत्वगुणांचा विजय हा संदेश देणारा हा कार्यक्रम समाजातील वाईट प्रवृत्तींच्या निर्मूलनासाठी प्रतिकात्मक ठरतो या भव्य कार्यक्रमाला माजी केंद्रीय वित्तमंत्री डॉक्टर भागवत कराड जिल्ह्याचे पालकमंत्री तथा सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्यासह मान्यवर उपस्थित होते त्यांच्या हस्ते रावणाच्या पासष्ट फूट उंच पुतळ्याला अग्निप्रज्वलित करून दहन करण्यात आले या कार्यक्रमादरम्यान वातावरणात जय श्रीरामच्या घोषणा धुमधुमल्या रावण पुतळ्याचे दहन होताच नागरिकांनी आनंद व्यक्त केला आकाशात फटाक्यांची आतशबाजी उडाली आणि मैदान परिसर प्रकाशमय झाला गेल्या तीन दशकांपासून एम आय डी सी परिसरातील बजाज नगर रामलीला मंडळाद्वारे हा सोहळा सातत्यानं आयोजित केला जातो आहे रामलीला आणि रावण दहनाची ही परंपरा नागरिकांमध्ये एकात्मता भक्ती आणि सांस्कृतिक जाणिवा दृढ करण्यास महत्वाची ठरते आहे रावणाचा मृत्यू हा आहे अमृताची आहे रावणाचे विचार आणि रावणाला जाळण्याची प्रथा परंपरा आहे गेली तीस वर्ष दरवर्षी रावण दहनासाठी राजकुमार भारुका अजय देसाई कैलासराव सोळंके माणिक जयस्वाल आणि पत्रकार बंधू पुढाकार घेतात आणि दरवर्षी हा रावण दहनाचा कार्यक्रम होतो यावर्षी वर्षी भागामध्ये माझ्या मुलाला मारहाण झाली त्याचा पाय फ्रॅक्चर झाला आणि व्यापाऱ्यांनी यावर्षी आम्ही रावण जाणार येणार नाही आमचा बहिष्कार आहे व्यापारी खूप आक्रमक होते चिडलेले होते काही अपराध नसताना जनसंघाचे जनसंघाचे त्यांचे वडील आणि शिस्तीचं कुटुंब आहे त्यांना मोठेपर्यंत मारहाण केलेली आहे व्यापाऱ्यांचं चारशे व्यापारी

खूप दहा पंधरा हजार लोक निराश होतील दाखवत नाही तहसीलदारांना हातपार केलं आणि ज्यांनी पाय मोडेपर्यंत जीव जाईपर्यंत शर्माला यांना आम्ही सोडणार आहे त्यांच्यावर पूर्वीचे जे गुन्हे दाखल असतील ते हातपार होईल त्यांची पोलीस कस्टडी काढू हे कायद्याचं आणि कायद्याच्या राज्यामध्ये कुंडगिरी सहन केली जाणार नाही खर तर आज सण असल्यामुळं सगळे आमचे सगळे कार्यकर्ते शांत बसले आताही रावांधन करताना आमचा अर्जुन नावाचा कार्यकर्ता पाच पन्नास पोरांना घेऊन आला होता की रावांधोहन करू नका मी त्यांना समजून सांगितलं की पोलिसांनी आरोपी आणलेले आहेत गुन्हा दाखल झालेला आहे आरोपीला अटक होईल आरोपींची पोलीस कस्टडी काढून रावण दहन आपण थांबू नका अशा प्रकारच्या अर्जुनला आणि त्यांच्या सावताला त्यांना विनंती केली आणि आपण आता रावण दहन केलेला आहे मी अजय देसाईला भारुका भास्वाल यांना मनापासून शुभेच्छा देतो की तुम्ही परंपरा चालू ठेवली खूप ते आभार आज रावण दळण झालेला आहे बेधड निर्भीड बिंधास्त मांडणी करणारा खबऱ्या नायक